पावसाळा म्हटलं की भाजी आमटी सुद्धा कशी झणझणीत हवी, तर पावसाळ्यात अगदी आवर्जून केला जाणारा पदार्थ म्हणजे पावट्याच्या मोडाची आमटी. तर त्याची रेसिपी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. त्यासाठी 250 ग्रॅम पावटे मी एक दिवस भिजत घातले आणि त्याचे मोड काढून घेतलेले आहेत. तर इथे कढईमध्ये 2 चमचे तेल तापायला ठेवलं आहे. तेल छान तापू दिल्यानंतर याच्यामध्ये जिरे मोहरी घालूया आणि आता भरपूर असा लसूण ठेचून घातलेला आहे, त्यामुळे या आमटीला चव खूप छान येते. पावसाळ्यामध्ये ही आमटी अतिशय सुंदर लागते. तर त्याच्यामध्ये आपण एक मोठा टोमॅटो चिरून घातलेला आहे. टोमॅटोमुळे पावट्याचा जो उग्र वास असतो तो जातो आणि चवसुद्धा छान होते. त्याचबरोबर इथे मोड चांगले स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. खिडके मोड असतील ते टाकून द्यायचे आणि निवडलेले हे मोड याच्यामध्ये घातले आणि छान असे याच वेळी परतून घेऊया, कच्चेपणा दूर व्हावा ह्यासाठी. जर असे तेलात मोड न घालता जर आपण तसेच वापरले तर हे मोड डाडरल्यासारखे होतात आणि आमटी चांगली होत नाही. म्हणून यावेळी तेलामध्ये छान असं हे पावटा परतून घेऊया आणि याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालूया. हळद घालून मस्त असं पुन्हा एकदा परतून घेऊ मस्त. तर आता पावटा छान परतून झाला की याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर चिरलेली टाकूया. बघा, बोटाने मी तोडून दाखवते, पावटा चांगला असा शिजलेला आहे, म्हणजे अर्धवट असा शिजलेला या कंडिशन मध्ये आपल्याला ठेवायचा आहे इथे. आणि आता याच्यामध्ये घरगुती कांदा लसूण मसाला मी घातलेला आहे. रंग सुद्धा खूप छान आलेला आहे बघा या मसाल्याला, आपला घरगुतीच आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घातलं. सर्व मसाले छान असं परतून घेऊयात. आणि आता याच्यामध्ये आपल्याला गार पाणी न घालता गरम पाणी घालायचं आहे. तर गरम पाणी तुमच्या आवश्यकतेनुसार, तुम्हाला पातळ भाजी हवी आहे किंवा घट्ट सुकं असं भाजी ही हवी आहे त्यानुसार पाणी तुम्ही घालू शकता. तर आता याच्यामध्ये मी साधारणपणे ग्लासभर पाणी घातलेलं आहे आणि मस्त असं हे मिक्स करून घेऊया आणि याला छान अशी उकळी काढून घेऊयात. आता या आमटीला उकळी आली की याच्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालूया. त्याच्याऐवजी तुम्ही अगदी थोडंसं बेसन सुरुवातीला वापरलं तरी सुद्धा चालेल, जर शेंगदाणे आवडत नसतील तर. तर इथे मस्त झणझणीत अशी ही पावट्याच्या मोडांची आमटी बनवून तयार आहे. भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाही सोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.